मित्रांनो, तुमच्याकडे सुद्धा नॉईज कॅन्सलेशन वाले हेडफोन असतील तर आत्ताच फेकून द्या, कारण तुमच्या डोक्याची अक्षरशः वाट लावून टाकत आहेत. मग ते ऍपलचे एअरपॉड असू द्या किंवा कोणतेही. स्टडी सांगते, नॉईज कॅन्सलेशन हेडफोनचं कामच हे आहे, तुमच्या आसपास असणारे अँबियंट साऊंड आहेत त्याला म्यूट करून टाकायचं आणि तुम्ही जे हेडफोनने ऐकत आहात त्यालाच फक्त फोकसमध्ये ठेवायचं. तुमच्या डोक्याला सवय लागून जाते अँबियंट साऊंड जे असतात त्याला इग्नोर करायची. त्यामुळेच तुमचे डोके चांगल्या प्रकारे डेव्हलप सुद्धा होत नाही. तुमचे डोके त्या नॉयझेसला इग्नोर करायला सुरुवात होते. पुढे जाऊन जो काय आवाज येतोय ते कुठून येतोय हेच कळणार नाही. तुमचे डोके त्याला लोकेटच करणार नाही. सहसा हे त्यांच्याबरोबर होतं ज्यांचं ऑडिटरी सिस्टीम चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेलं नाही. तो आता आता शिकतच आहे नवीन नवीन साऊंडला कॅप्चर करणं आणि त्यामध्येच तुम्ही अशा प्रकारचे नॉईज कॅन्सलेशन वाले हेडफोन वापरत असाल तर तुमच्या डोक्याला ती ट्रेनिंगच मिळत नाही. ती ट्रेनिंगच मिळत नाही बाहेरचे आवाज काय आहेत त्याचे. आता काय करायचं याच्यावर सगळ्यात चांगला उपाय सांगतो. तुम्हाला वापरायचंच असेल तर तुम्ही वापरू शकताय, पण जिथे नॉईज कॅन्सलेशनची खरीच गरज आहे तेव्हाच हे ऍक्टिव्ह करा. ट्रॅव्हल करत आहात, मूवी पाहत आहात, फक्त असं करू नका की तुम्ही हेडफोन लावलाय आणि ऍक्टिव्ह नॉईज कॅन्सलेशन ऑप्शन चालूच ठेवलाय. जर तुम्ही तुमच्या रूममध्ये असाल तर ट्रान्सपरन्सी मोडला ऍक्टिव्ह ठेवा, नॉईज कॅन्सलेशन मोड अजिबात ऍक्टिव्ह करू नका. मी असेच तुमच्या कामाचे व्हिडिओज घेऊन येत असतो, त्यासाठी फॉलो करायला विसरू नका.